नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते त्या राया आणि त्याचे मित्र त्यांच्या अड्ड्यावरती पोहोचलेले असतात. तेव्हा रायाचे मित्र बोलतात, वा खूप भारी काम झालं ना, चला चला आज ना या खुशीमध्ये पार्टी व्हायलाच हवी. तेव्हा राया म्हणतो, हो आज तर डबल खुशी आहे ना, त्या मिस फायरचाही गेम वाजवला आणि तो टकल्या ज्याने आपल्या अण्णावर केस केली होती त्याचंही काम झालंय, म्हणजे आज दोन दोन खुशीमध्ये पार्टी तर व्हायलाच पाहिजे. आता सर्व मित्र आणि राया दारू पिऊ लागतात. तर इकडे आता इन्स्पेक्टर जय हा आपल्या आईला फोन करतो. तेव्हा तो आईला विचारतो, आई तू बरी आहे ना, कशी आहे? आता मात्र जयचे आईवडील म्हणजे रायाने ज्यांना बंदूक लावलेली असते तेच बिझनेसमॅन असतात. तर आता लगेच त्याची आई बोलते, नाही रे बाळा सगळं काही ठीक आहे, आम्ही व्यवस्थित आहे. पण आता जयला लगेच समजतं त्याच्या आईचा एवढा दबका आवाज का येतोय, काहीतरी नक्की घडलंय. तेव्हा जय विचारू लागतो, आई काय झालंय, खरं खरं सांग. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, थांब तुझे बाबा सगळं काही सांगतील तुला. आता लगेच ती आपल्या नवऱ्याजवळ फोन देते. तर इकडे शशिकला मात्र फोडलेले कप बघून खूपच भडकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, अरे बापरे माझी एवढी महागातली क्रॉकरी आता काय करू मी. तेव्हा लगेच रुजिता बोलते, ए आई इथे तुला कप फुटल्याचं पडलंय, लग्न मोडलं इथे. तेव्हा लगेच आता शशिकला बोलते, तू आतमध्ये जाती का, नाहीतर उगाच तुला त्रास व्हायचा, जा आराम कर, ए आयटम हिला घेऊन जा, असे आता ती ईशाला सांगू लागते. तेव्हा लगेच आता शशिकला नानांना बोलते, अहो भाऊजी एवढ्या दिवस ही लग्न मोडत होती, आता तुम्ही पण हिला साथ द्यायला लागला आणि तुम्ही लग्न मोडायला लागला का? तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, अगं काकू. तेव्हा लगेच शशिकला बोलते, ए तोंड बंद ठेव, देवाने तोंड दिलंय म्हणून जिथे तिथे खुपसतच असते, मला माझ्या कपांचे पैसे हवेत, ते पण जास्तीत जास्त. तेव्हा लगेच जीजी बोलते, आम्ही काही तुझ्याकडे भांडे घ्यायला आलो नव्हतो, तू स्वतःहून दिले होते ना. तेव्हा मंजिरी म्हणते, या इच्छासाठी दिली होती, हिला खपवायसाठी, हिचं लग्न होऊन एकदाची बॅद इथून निघून जाईन, काळं तोंड कर ना गं बाई, जा ना इथून, असे आता शशिकला मंजिरीला म्हणू लागते. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे आता जयचे बाबा त्याला झालेली सगळी हकीकत सांगू लागतात, कसं गुंडांनी त्याच्या आईबाबांना बंदूकचा धाक दाखवून त्या पेपरवरती सह्या घेतल्या. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, त्या गुंडाचं नाव राया आहे. त्याच वेळी जयच्या लक्षात येतं, राया राया म्हणजे विजेची तार आणि रायाचा वार कधीही खाली जात नाही. आता लगेच त्याला रायाचे शब्द आठवू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, या गुंडाला कसं हँडल करायचं ते मी बघतो, तुम्हाला आता तो केसालाही धक्का लावणार नाही, असे म्हणून आता जय फोन बंद करतो. तर इकडे रायाचे मित्र आता दारू पित असतात, पण डिफिकल मात्र नाजार नाराज असतो. तेव्हा लगेच राया त्याच्याजवळ येतो आणि म्हणतो, भावा काय झालंय, का गप्प बसलाय? तेव्हा डिफिकल बोलतो, भावा तू जे काही वागलाय ना ते चुकीचं वागला रे, त्या पोरीचं लग्न मोडलं असेल, असं नव्हतं करायला पाहिजे रे तू. आता मात्र राया लगेच डिफिकलला ओढतो आणि त्याचा गळा ओढतो आणि म्हणते, त्या पोरीसाठी भावाशी पंगा घेतोय तू, माझ्याशी? नाही नाही, त्या पोरीला तर मिस फायरला तिची शिक्षा मिळाली, उलट मला खूप आनंद झालाय आणि तू काय नाराज होऊन बसलाय रे? तेव्हा डिफिकल म्हणत असतो, अरे पण हे जे काही वागलाय ना ते फार टोकाचं चुकीचं वागलाय. तर इकडे लगेच राया आता डिफिकलला बोलतो, अजून या पंढरपुरात रायाच्या रस्त्यात आडवं येणार असं कोणी जन्मलं नाही हं, तुला सांगून ठेवतो. हां, रायाला कोणीही बोट दाखवू शकत नाही. त्याच वेळेस इकडे जय म्हणत असतो, राया तू माझ्या आईवडिलांना त्रास दिला ना, आता बघ मी काय करतो, सोडणार नाही तुला. सुरुवात तू केली पण या सगळ्याचा शेवट आता मी करणार आहे. तर इकडे आता लगेच नाना शशिकलाला म्हणत असतात, शशिकला थांब, काय बोलतेस तू? आणि यात माझ्या मंजिरीची काय बी चूक नाही आहे, तिने जे काही केलं ना ते अगदी योग्यच केले. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो द्या तिची साथ, द्या अजून साथ आणि बसवा घरातच तिला, राहू द्या इथेच बिनलग्नाची. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो ठेवेन मी माझ्या मुलीला आयुष्यभर इथे, सांभाळीन मी तिला, तुला काय करायचं, पोसू शकतो मी माझ्या मुलीला. तेव्हा लगेच आता शशिकला टाळ्या वाजवते आणि हसू लागते आणि म्हणते, वा वा वा, तुम्ही सांभाळता ना तुमच्या मुलीला, अहो तुमचीच मुलगी पोसते तुम्हाला. ती बाई काय म्हटली ऐकलं नाही का? आज ती बाई बोलली, उद्या अख्खं जग बोलेल, ही पोरगी पोसते ना तुम्हाला. तेव्हा लगेच नाना मात्र भडकतात आणि म्हणतात, हो पोसते आमची मुलगी आम्हाला, पण मला माझ्या मुलीचा अभिमान आहे. ती बाई काय अख्खं जग म्हणू दे, माझी मुलगी माझं घर चालवते हे मी अभिमानाने सांगू शकतो. आता मात्र लगेच जीजी बोलते, शशिकला बाद झालं, तुझा आता एक शब्दही मी ऐकून घेणार नाही हं, चल इथनं चालती हो. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ठीक आहे, मला काय हौस आहे का तुमच्याशी बोलणार, लाचार कुठले, असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. आता मात्र नाना हतबल झालेले असतात, त्यांना त्या बाईचं बोलणं आठवतं, या मुलीचं कधीही लग्न होऊ शकत नाही आणि राया म्हणत असतो, अशा मुली सड्या बापाच्या घरीच राहिलेल्या बरे. आता मात्र शशिकलाचंही बोलणं नानांना आठवतं. नाना मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. आता लगेच न मंजिरी नानांना समजावण्याचा प्रयत्न करत असतात, पण नाना मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसतात. तर इकडे जयने पोलीस स्टेशनमध्ये फोन केलेला असतो. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पंढरपूर पोलीस स्टेशन, काय काम आहे? तेव्हा लगेच जय म्हणतो, मी इन्स्पेक्टर जय घोरपडे, मला एक तक्रार करायची, आत्ताच्या आत्ता त्या गुंडाला पकडायचं आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ठीक आहे, तुमचं काम होऊन जाईल, कंप्लेंट लिहून घेतो तर इकडे आता मंजिरी, तिची आई आणि निखिल नानांना दरवाजा उघडा असे म्हणत असतात, पण मात्र नानांनी दरवाजा आतून बंद केलेला असतो. ते म्हणत असतात, मला एकट्याला राहायचे, तुम्ही सगळे इथून जा बरं. तेव्हा जीजी दरवाजा उघडा असा आग्रह करत असते. तेव्हा मंजिरी बोलते, आई थांबू दे त्यांना एकट्या थोड्या वेळ, त्यांना खरंच खूप त्रास होतोय, राहू दे, आपोआप उघडतील थोड्या वेळच्याने. आता मात्र जीजी लगेच मंजिरीला मिठी मारून रडू लागते. तर इकडे राया दारू पित असतो. डिपिकल मात्र नाराज होऊन बसलेला असतो. त्याच वेळेस राया बोलतो, अरे भावा काय त्या पोरीसाठी नाराज होऊन बसलाय, चल पार्टी कर, त्या पोरीचं लग्न जमलंय ना. आता मात्र रायाच्या लगेच लक्षात येतं. तेव्हा राया म्हणतो, अरे बापरे, त्या पोरीचं लग्न जमलंय म्हणजे ती बाई पोरगी बघायला येऊ शकते, मग आपण का नाही जाऊ शकत? त्या पोरीच्या घरी पार्टी करायला जाऊया ना, तिचं लग्न जमलंय ना, चला चला चला. तेव्हा लगेच त्याचे मित्र बोलतात, हो हो राया भाऊ बोलला म्हणजे ते झालंच पाहिजे, चला. आता सर्वजण इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. तर आता जीजी तिथेच दरवाजाच्या बाहेर बसलेली असते. त्याच वेळेस नाना दरवाजा उघडून बाहेर अंगणात जाऊन बसतात. तेव्हा जीजी त्यांच्याजवळ येते आणि म्हणते, का असं बसलायत तुम्ही, का मनाला लावून घेतायत? तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं मी एक माणूस नाही, तुझा हरलेला नवरा आहे आणि मंजिरीचा हरलेला बाप, मी कधीही तुमच्यासाठी काहीही करू शकलो नाही. तेव्हा लगेच जीजी बोलते, हो असं काही नसतं, पैसा म्हणजे सर्व सुख असतं असं थोडं असतंय, आणि त्या बाईचं त्या शशिकलाचं मनावर नका लावून घेऊ. तेव्हा नाना बोलतात, नाही ग बाई, जगात जगायचं असेल तर पैसाच पाहिजे, खिशात पैसा असेल तरच किंमत असते. तुला कायम माझ्यामुळे मन मारून जगावं लागलं ना, मी कधीही काहीही करू शकलो नाही आणि मुलांसाठी नाही, त्यामुळे माझ्या मुलांना काय हवं काय नको हे मला कधीही माहिती नाही, एवढं मात्र माझ्या लक्षात आलंय. ती बाई जे बोलली ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा जीजी बोलते, हे बघा तुम्ही मनाला लावून घेऊ नका, आपली मंजिरी किती समजदार आहे, किती समजून घेते ना ती आपल्याला. तेव्हा नाना बोलतात, ती आहे का समजदार, पण मी मी लाचार आहे, मी कधीही काहीही करू शकलो नाही, मी आपलं अंगण कधीही फुलावू शकलो नाही. तेव्हा जीजी बोलते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, चला बरं आतमध्ये आराम करा. तेव्हा समोरच अंगणात जे मोठं झाड असतं त्या झाडाकडे नाना बघू लागतात. तेव्हा लगेच जीजी म्हणते, काय बघताय तुम्ही आणि तुमच्या मनात काय चालू आहे? तेव्हा लगेच नाना म्हणतात, हे झाड बघ, आयुष्यभर कुणाला सावली देतंय, कुणाला फळ देतंय, त्याचं त्याचं काम करतंय, पण मीच बेजबाबदार राहिलो, मीच कमी पडलो, मी काहीही करू शकलो नाही. पण माझ्या लक्षात आलंय, जगात जर किंमत असेल ना तर ती फक्त पैशावाल्यांनाच. त्यामुळे मला जर माझा संसार, माझी मुलं बाळ नीट ठेवायची असेल ना तर मला पैसा कमवावाच लागेल. तेव्हा जीजी बोलते, अहो आधी तुम्ही त्या प्रवीण शेठचे पैसे देण्यासाठी शर्यतीत उतरला होता, आता आणखीन काय करणार आहात? असले विचार बंद करा बरं, चला आराम करा. तेव्हा लगेच आता जीजी नानांना आतमध्ये घेऊन येते आणि कॉटवरती झोपवते. तर नाना म्हणत असतात, जगात फक्त पैशालाच किंमत असते. आता जीजी नानांचं डोकं थापडून त्यांना झोपी लावते आणि स्वतःच एकटी रडू लागते. तर इकडे आता मंजिरी नानांकडे आलेली असते तर जीजी आणि नाना दोघेही शांत झोपलेले असतात. तेव्हा मंजिरी बोलते, बरं झालं या दोघांना झोप लागली. आता मंजिरीला रायाचं बोलणं आठवू लागतं, त्या बाईचं, शशिकलाचं. मंजिरीच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा ती म्हणत असते, खरंच आज नाना आणि जीजी खूप दुखावलेत, त्या रायाला मी सोडणार नाही. त्याच वेळेस रायाचा आवाज येऊ लागतो, ए मिस फायर, बाहेर ये इकडे, पार्टी करायची. आता त्याचे मित्र सर्वजण गाणी लावून जोरजोरात नाचत असतात. आता मात्र नाना आणि जीजी झोपलेले असतात. मंजिरी पटकन दरवाजा बंद करते, कारण त्यांची झोप मोडू नये म्हणून, आणि इकडे बाहेर येते. आता मात्र इथे रायाने अंगणात खूप मोठं जाळ केलेलं असतो. आता त्या जाळाभोवती सर्व मित्र बसून दारू पित असतात. डिपिकल मात्र रागानेच रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, तू इथे काय आलाय, इथे कशाला आलाय तू, सांगितलेलं कळत नाही का, सगळे घरातले झोपलेत, गाणे बंद करते. तेव्हा लगेच राया म्हणतो, सगळे झोपलेत, मग तू काय माझी वाट बघत होती का? तेव्हा मंजिरी म्हणते, तू ना इथून जातो की नाही, नाहीतर मी पोलिसांना बोलवे ना, तुझी कंप्लेंट करेन. तेव्हा राया आता खाली बसतो आणि म्हणतो, ठीक आहे, तू बोल आता पोलिसांना, बोलवस, तसा मी इथून जाणार नाही हा. तेव्हा मंजिरी बोलते, अरे तुला काही समजतं की नाही? तेव्हा राया म्हणतो, फोन आहे ना तुझ्याकडे, लाव फोन. लगेच तो त्याच्या मित्राला बोलतो, दे रे या मिस फायरला फोन दे. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, राया भाऊ माझ्याकडे फोन आहे पण त्यात बॅलन्सच नाही आहे. आता मात्र सर्वजण जोरजोरात हसू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणते, शांत बसा म्हटलं तुम्हाला कळत नाही का, गप्प बसा. आता डिपिकल रायाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा लगेच राया म्हणतो, नाही नाही, हो बाजूला. तेव्हा आता लगेच मंजिरी रायाला बोट दाखवते आणि ते तुला इथून जा म्हणून सांगितलेलं कळत नाही का, निघ इथनं. तेव्हा लगेच राया आता मंजिरीचं बोट पकडतो आणि म्हणतो, ए बाई, अजून पंढरपुरात रायाला उंगली दाखवणारं कोणीही आलं नाही हं. आता लगेच तो मंजिरीचा हात पकडतो. तेव्हा मंजिरी म्हणते, हात सोड माझा, तुला ना काय जमणार आहे रे, दुसरं काय करू शकतो तू, एवढंच जमतं फक्त तुला, तुला फक्त माणसं तोडता येतात, जोडता नाही येत, नात्यांची किंमतच नाही आहे तुला. आता मात्र रा राया खूपच दारू पिलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, कोणी सांगितलं तुला मला नातं जोडता येत नाही, फक्त तोडता येतं? तुझं लग्न जमलं ना, काय झालं मग, नाही जमलं का, लग्न करायचं होतं का तुला? तेव्हा मंजिरी बोलते, चालतं होईत ना, तुला सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा राया म्हणतो, थांब तुला दाखवतोच, या रायाला नातं तोडता येतं असं म्हणते ना तू, आता बघ राया कसं नातं जोडतो तो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता मंजिरीच्या हाताला आपल्या हातात जे रुमाल असतं ते बांधतो आणि त्या जाळाभोवती गोल गोल फिरू लागतो आणि म्हणतो, बघ मी करतो तुझ्याशी लग्न, करायचंय ना तुला लग्न? आता मात्र मंजिरी म्हणत असते, सोड, काय करतोय तू? आता मात्र राया मंजिरीच्या हाताशी हात धरून त्या जाळाभोवती फेरे मारत असतो. तर इकडे आता जयने इन्स्पेक्टर साहेबांना राया व त्याच्या सर्व गुंडांना पकडून आणायला सांगितले असते. तर आता लगेच जय आपल्या आईवडिलांना बोलतो, हेच ते गुंड होते ना ज्यांनी तुम्हाला धमकी देऊन सही केली. आता मात्र लगेच राया व त्याचे मित्र सगळे त्या आईबाबांकडे बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.